विनायक राऊतनी अलीकडे सांगितलेलं की रत्नागिरीची जी ठाकरे सेना आहे ती मजबूत आहे, मात्र सिंधुदुर्गातली मजबूत नाही. काय सांगाल?
बघा, मला ते कुठे मजबूत, कुठल्या बाबतीत मजबूत आहेत म्हणतायत मला माहीत नाही. येणाऱ्या निवडणुकीत त्यांनाही कळेल. त्यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे. ते रिटायर केलं आहे पण ते स्वतःहून मनाने होत नाही आहे, करून टाकू, काय हरकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, रत्नागिरीमध्ये जी आमची शिवसेना आहे, ताकद आमची काय आहे ती येणाऱ्या निवडणुकीत कळेल ना, कोण किती पॉवरफुल आहे आणि मग शिल्लक किती ते घेऊन रिटायरमेंट करा, काय हरकत नाही. पण तिथे किती आणि इथे किती आहे असा भाग नाही आहे. आता शिवसेना महायुती एवढंच फक्त चर्चा आहे. उबाठा आणि हे सगळे जे काय बाकीचे पक्ष आहेत ते आता किरकोळ, तुम्हाला किती मोजायचे ते तुम्ही मोजा, पण त्या मोजण्यामध्ये आम्हाला आता काही इंटरेस्ट नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.